नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं Shraddhas channel मध्ये. बरेच दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे. काही कारणामुळे आपला व्हिडिओ अपलोड नाही होऊ शकला आहे, तर आता आपण रेग्युलर व्हिडिओ अपलोड करू. आज आपण बघणार आहोत तूप कसं करायचं, म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण तूप कसं काढायचं घरी ते बघूया. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 15 दिवसाची साय जमा केलेली आहे. ही जी आहे ती म्हशीच्या दुधाची साय आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, फक्त मी साय जमा केलेली आहे आणि त्याला थोडं दह्यामध्ये virjan लावून घेतलेलं आहे. तर ही फक्त 15 दिवसाची साय असल्यामुळे फक्त छोटंसं भांडं भरलेलं आहे. जर एक महिन्याची साय असेल तर घरच्या घरीच भरपूर म्हणजे जवळपास किलोच्या जवळपास तूप तयार होतं. तर तुम्ही बघू शकता आता किती छान असं virjan लावलेलं आहे, रात्रभर ठेवून घेतलेलं आहे मी. आता याला आपण फेटायला घेऊ म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये हे जी साय आहे ती काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही रवीनेसुद्धा करू शकता, पण माझ्याकडे हे हँड मिक्सर असल्यामुळे मी त्याने जे साय आहे ती फिरवून घेत आहे. तर याला तुम्हाला माहिती आहे की बराच वेळ लागतो आणि आता पावसाळा आहे, वातावरण थोडं थंड असल्यामुळे तूप काढायला तर साहजिकच आहे, लवकरच होतं, पण उन्हाळ्यामध्ये बराच त्रास होतो. त्याच्यामध्ये काय गार पाणी काय घाला किंवा हे काय करा. तर हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये ना आरामशीर तूप छान निघतं. तर हे माझं पॅकेटच्या दुधाची साय आहे, म्हणजे मी गोकुळचं दूध वापरते, फुल फॅट क्रीम दूध असते ते, त्याच्यामुळे साय म्हणजे जवळपास अर्धा कप ते पाऊण कपच्या जवळपास एका दिवसाची साय निघते एका लिटरच्या दुधाची. तर आता ना याच्यामध्ये आपण थोडं गार पाणी टाकून घेऊया, म्हणजे माठातलं पाणी असलं तरी चालेल. मी इथे फ्रीजमधलं थोडं एक बॉटल पाण्याची ठेवली होती फ्रीजमध्ये थंड करायला, तर ते मी थोडं टाकून घेत आहे. आणि आता त्याचे फारच शिंतोडे उडत आहे म्हणून मी थोडं प्लेट झाकून घ्यायचा प्रयत्न करत आहे. थोडं उभं भांडं असलं ना की आरामशीर ते हे होऊन जातं, पण मी थोडं पसरट भांडं घेतलं म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ छान क्लिअर दिसता येईल, तर त्यामुळे घेतलं. तर हे असे फार शिंतोडे उडत आहेत. <laughs> थोडं खराब झालाच आहे गॅसचा ओटा, तर काही हरकत नाही आहे. तुम्ही याचं छान असं ताकसुद्धा काढू शकता. जर जास्त दिवस नसेल झाले साईला तर अगदी 8-10 दिवसाची साय असेल तर याचं तूपसुद्धा छान निघते. आणि याचे जर तुम्हाला हे तूप किंवा जे ताक असते जे तुपापासून आपण काढताय ते जर तुम्हाला प्यायचं नसेल ना, तर घरी जर तुमच्याकडे बगीचा असेल ना तर त्या बगीच्यातल्या झाडांना टाका. खूप छान असे कीड तर पडणारच नाही, पण भरभराट होते त्या झाडांची, खूप छान अशी वाढ होते. आता जवळपास मी 10 ते 12 मिनटं फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता असे छान रवेदार लोणी तयार झालेला आहे.
तर आता सगळं काही त्याच्या पात्यातलं तूप वगैरे काढून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते, हाताने सुद्धा काढून दाखवते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर इथे क्लिअर दिसत असेल तर किती छान असं रवेदार तूप तयार झालेलं आहे, लोणी तयार झालेलं आहे आणि ताक पण याचं भरपूर निघालेलं आहे. अगदी खूप आंबट नसतं ताक. जर तुम्हाला या ताकाचा उपयोग करायचा असेल तर तुम्हाला एक दिवस बाहेर ठेवावं लागेल, फक्त ते थोडंफार आंबट येईल. तर अशा पद्धतीने आपलं तूप जे आहे ते काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला खूप जास्त तूप आवडत असेल, तुमच्या घरी रोज तूप खाणारे असेल ना, तर 10 ते 15 दिवसाच्या सायेमध्ये तुम्ही जवळपास एक पाव तर जवळपास तूप काढू शकता आणि घरच्या घरी तूप खायची तर मजा वेगळीच असते. तर बघा तुम्ही किती छान असं तूप निघालेलं आहे. बघा अगदी छान असा गोळा तयार होत आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये तर आरामशीर असा गोळा तयार होऊन जातो. मी असे छोटे छोटे हे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की किती छान असा आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. अगदी हातानेच तयार करता येईल असा लोण्याचा गोळा तयार होतो. तर बरेच जणांना, बरेच गृहिणींना तूप तर त्या घेतात, जे जसं म्हणाल तसं मार्केटमध्ये तूप मिळत नाही, त्याच्यामध्ये भेसळयुक्त तर असतंच असतं. पण घरी पण आपण दूध घेतोच, प्रत्येकाच्या घरी दूध असतंच, पण ते साय जमा करत नाही, ते तसंच चहामध्ये किंवा याच्यामध्ये ते वेस्ट जाते. तर तुम्ही काय करा ना, रोज थोडी थोडी साय जमा करून तूप एकदा तरी तूप काढून बघा. घरच्या तुपाची चवच खूप वेगळी राहते, त्याची बरोबरी बाहेरच्या म्हणजे डेअरीतल्या तुपाची बरोबरी नाही करू शकत. तर तुम्ही बघू शकता, आता बघा किती छान असं हे जे लोण्याचा गोळा आहे ना, आणि तुम्ही सुद्धा बघू शकता, मला हातामध्ये घेता येत नाही, म्हणजे जवळपास तो एक पावाच्या वजनाचा झालेलाच आहे. आणि बघा तुम्ही किती छान असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. बघा अगदी लाडू तयार करता येईल असा एवढा घट्ट असा छान झालेला आहे. बघा किती छान आहे. आणि आता याला आपण स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेऊ, जोपर्यंत असं पांढरं शुभ्र पाणी, ट्रान्सपरंट पाणी निघणार नाही यातनं तोपर्यंत. म्हणजे तूप जर असं virjan सगळ्यांना करता येते, पण ते तूप तापवायचं कसं याचीसुद्धा एक टेक्निक असते. तर तूप जे लोणी असते ना ते छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. असं जे पांढरं पाणी निघत असेल ना तोपर्यंत धुवतच राहायचं, जोपर्यंत ट्रान्सपरंट पाणी होत नाही तोपर्यंत. आणि त्याच्यानंतरच ते तापवायला ठेवायचं. बघा आता हातभर असा गोळा तयार झालेला आहे लोण्याचा, जवळपास पावशेर. आणि याचं जे तूप आहे विरघळल्यानंतर ते तूपसुद्धा तेवढंच होतं. बेरी जास्त निघत नाही, सांगायचा उद्देश असा. जर जास्त दिवस झाले तर बेरी खूप जास्त निघते. आता हे छान मी मस्त पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि लगेच तापायला ठेवते. तर छान असं जर तूप आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल ना तर त्याला छान असं तापू द्यायचं असते. अगदी झटपट होणारी प्रोसेस नाही आहे, त्याला बराच वेळ लागतो. तर तुम्ही ही कुठल्याही भांड्यामध्ये जे लोणी आहे ते तापायला घेऊ शकता. फक्त काळजी घ्यायची, ते करपू द्यायचं नाही किंवा जर जास्त बेरी जर निघाली तर ते थोडंफार करपल्याचं स्मेल येतो त्याला. त्यामुळे जर जाडं भांडं असेल, कुठलंही घ्या, जर्मनचं घ्या, स्टीलचं घ्या, जाड्या भांड्यामध्ये तूप तापायला ठेवायचं. आणि याला आता जवळपास 30 ते 40 मिनटं लागतात. आणि त्याचीसुद्धा एक पद्धत आहे, योग्य तूप आपलं झालं की नाही झालं ते ओळखायची, ते मी पुढे सांगतेच. तर अशा पद्धतीने आपलं तूप असं छान असं तापून घेऊया. आणि 30 ते 40 मिनटं झाले जवळपास, अगदी बघत राहायचं आणि गॅसची फ्लेम खूप कमी करायची, जास्त फ्लेम नाही करायची. आणि त्याला थोडा ट्रान्सपरंट कलर आला म्हणजे जसं की असा, तर त्याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून बघायचं, म्हणजे चमच्याभर पाणी टाकून बघायचं. पाणी टाकल्यानंतर जर तळतळ तळतळ असा आवाज झाला की समजायचं आपलं तूप छान पद्धतीने झालेलं आहे. बघू शकतो मी थोडं पाणी टाकून बघत आहे तर त्या पोर्शनमध्ये ना तळतळ असा आवाज येतो, म्हणजे छान झालं आहे. असं झाल्यानंतरसुद्धा 1 ते 2 मिनटं आपल्याला गॅस सुरूच करायचा आणि नंतर आपल्याला गॅस थंड म्हणजे बंद करून घ्यायचा आणि ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर हे बघू शकता तुम्ही, कलर तर आलेलाच आहे, सुगंध पण खूपच अप्रतिम असा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अगदी नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.